आईला गाईज, एवढं मोठं कॅन्टीन, अरे बाप रे बाप. आजकाल
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है.
तुला भाई कधी कॉलेजमध्ये आयडेंटिटी घातलं नाही, आता हा पोरे मला आयडेंटिटी घालायला लावतो. ये बघ आयडेंटिटी.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आयुष्यपत, एवढं भारी कॉलेज, अरे बाबा बाबा, एवढं का रे? अयो अयो, guys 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 guys, अरे पहिल्यांदा एवढं भारी कॉलेज बघतोय बाबा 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 बाबा. ती दीदी आणि दादा खेळतोय ढकला ढकली. शिकायचं पण काम चालू आहे त्यांचंवालं. आणि इकडं पण ढकला ढकली चालू आहे, सगळीकडे ढकला ढकली चालू आहे. अरे बाबा, दुनियामध्ये का ढकला ढकली चालतं का?
गजब बेइज्जती है.
तर मित्रांनो, आत्ताच आपण स्वामीनारायण टेम्पल वरून इथं रूमवरती आलो आणि बसलो होतो. तेवढ्यातच आपला रोहन आला, म्हणे चल म्हणे कॉलेजला जायचंय. आता कॉलेजला जायला तो मस्त पैकी आयडेंटिटी घेऊन येईल. आहे बघा, आयडेंटिटी घेऊन आलाय. दे रे आयडेंटिटी. हा बघा कॉलेजचा आयडेंटिटी. आणि आता मस्त पैकी आयडेंटिटी घालायचा. कॉलेजचा आयडेंटिटी कोणाचं काय माहिती?
अरे आपल्या सौरभ
भाई, त्याचाच कॉलेज आयडेंटिटी आहे.
काही चल.
हा कोणाचा आहे? हा दुसरा कोणाचा आहे? अरे बाप, हे बघा, आता मस्त पैकी आम्ही घातले आयडेंटिटी.
माझ्या मित्राला घ्या. हाय गाईज, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
आणि आता आम्ही जातो कुठं रे?
कॉलेज, झील कॉलेज.
झील कॉलेज, पुणे मधलं झील कॉलेज. या गाडी कुठं लावली रे? गाडी कुठं लावली? इथं आहे का? तर ही घ्यायची का ही घ्यायची? कोणती घ्यायची? ही घ्यायची, स्प्लेंडर घ्यायची भाई, स्प्लेंडर लवर. तर बघू शकता आपला हा फ्लॅट, आपण या कोपऱ्यात राहतो आपण. हा फ्लॅट आपण घेतलाय आणि ही राहत्या पाचल्या मजल्यावरती. वरती दिसतंय का? पाचल्या मजल्यावरती. आणि आत्ता आम्ही चाललोय या रोहन दादाच्या कॉलेजला.
अरे गाडी न्यूट्रल कसं चावी दुसरी असेल.
अरे भाड्या लवकर कर ना चालू. मित्रांनो, सध्या पुण्यामध्ये एकदम बेकार थंडी चालू आहे, बेकार बेकार थंडी एकदम. तुम्ही म्हणशाल नाईटला कॉलेज कसं काय असतं? भाई हे पुणे, पुण्यामध्ये असंच असतं. मस्त गाडी इथं लावली, आता मस्त आयडेंटिटी मी घालतो. पहिले महाराजांचं दर्शन भाई, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
इकडे इकडे इकडला नजारा घे, इकडला.
कुठे? आई शपथ भाई, अरे कॉलेज आहे का रोड आहे?
इकडे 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 इकडे.
अरे बाबा, हे काय मशीन आहे? हे कोणतं मशीन आहे? हे तर सोयाबीन सोंगायचं मशीन वाटतं भाई. हे तर सोयाबीन सोंगायचं मशीन वाटतंय, सोयाबीन सोंगायचं मशीन आहे ना. तर मित्रांनो, नवीन member subscribe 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 करा, सबस्क्राईब करा. अरे बोला ना.
हाय गाईज, सबस्क्राईब करो,
सरप्राईज सरप्राईज सरप्राईज, काय बोलतोय बाबा?
पाहिजे आज
बाबा सगळे प्रॅक्टिस करतात तिथं.
रात्रीची
ए लागायचं पण आपण दोघ खेळायचं.
काही विषय
क्या गुंडा बनेगा रे तू?
तर मित्रांनो, आईला काय कॉलेज आहे राव, कॉलेज तर एक नंबर भाई, काय विशेष नाही. आईला गाईज, एवढं मोठं कॅन्टीन, अरे बाप रे बाप.
अरे बापरे, ब्लॉक लेंडर. पहिल्यांदा एवढा मोठा कॉलेज बघतोय लाईफ मध्ये. आई शपथ, एवढं मोठं कॉलेज असतं का? माहित नाही. आयडेंटिटी कसं दिसतंय बाय the way. भाई गाईज, एक सांगू का तुम्हाला? खरं सांगतो, कॉलेज फक्त 12वी पर्यंत केलंय मी. त्याच्यानंतर कॉलेजचा माझा काही विशेष नाही राहिला. डायरेक्ट डायरेक्ट सोडून दिला. फक्त ऍडमिशन घेतलं पण डायरेक्ट सोडूनच दिलं भाई कॉलेज परत. आईला, लिफ्ट पण आहे की इथं. अरे बाबा, माहितीच नव्हतं भाई लिफ्ट. आता लिफ्ट मध्ये पण आरसा नाही काय? आरसा नाही.
असं नाही, गरीब गरीब कॉलेजचे गरीब.
आओ, गरीब कॉलेज आहे काय? अरे अरे, इथं पुण्यामध्ये गरीब मॉल पण आणि गरीब कॉलेज पण. कॉलेजमध्ये एंट्री पण नाही, काहीच नाही, काहीच नाही, तरी पण एंट्री भरली येडे. आयुष्य तेवढं भारी कॉलेज. अरे बाबा बाबा, एवढं का रे? अयो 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 अयो, guys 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 guys, अरे पहिल्यांदा एवढं भारी कॉलेज बघतोय बाबा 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 बाबा. अरे काय भाई, असलो college. Guys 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 guys, हे बघा कॉलेजची जिम. आईचा गो. अरे हे काय भाई? अरे कॉलेज का काय काय हे? कोणतं कॉलेज आहे भाई? पूर्ण फ्री. अय्यो, ऍडमिशन फी पण तशी असेल ना रे? हे तरी पण गरिबांचं कॉलेज आहे. मित्रांनो, आपल्या लेवलचं इथं कोणच दिसत नाही. सगळ्यात बेस्ट आपलीच बॉडी.
ऐसा लगा मेरा मजाक?
हा हा, आपल्या लेवलचं कोणच नाही भाई इथं. सगळे हलकेत राव, सगळे हलके लोक आहे भैया. आता यांना कोण सांगणार माझं ऍडमिशन पण नाही इथं. ही हा हा हा, बघितलं ना मज्जा मित्रांनो? एकाची पण बॉडी नाही माझ्यासारखी इथं. अरे सगळे हलके लोक आहे इथं, गरीब लोक आहे, गरीब लोक. भाई, इथं आयडेंटिटी चेक करते नाही, काही नाही. यांना कोण सांगणार आपण कॉलेज नाही भाई. चला आता शांत. काका काका, आम्ही कॉलेजचे नाहीये.
तो ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्यामध्ये नवीन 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 काहीतरी बदल होत राहील आणि ब्लॉग एकदम कडक कडक येत राहील. त्याच्यामुळे सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर.